Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना या संदर्भाने आत्ताचा हे जे आहे अपडेट आहे ते आपल्याला सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रोफाईल अपडेटची जी तारीख आहे ते तीस तारीख आहे आणि जे आयुक्तालयाचं जे पत्र निघलेलं आहे त्यामध्ये सुद्धा तेच दिलेले आहे. कारण आधार अपडेट करणं, व्हेरीफाय करणं, सोबतच ते प्रोफाईल तुमची अपडेट करणं हे महत्वाचं आहे. हे जर तीस तारखेपर्यंत आपण केलं नाही तर आपल्याला कोणताही त्या ठिकाणी फायदा होणार नाही, आपलं मानधन मिळणार नाही. हे सुद्धा त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून या परिपत्रकातून आपल्याला माहिती मिळालेली आहे. मग आधार अपडेट करत असताना विद्यार्थ्यांना काही अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत. मग त्यावेळी विद्यार्थी जेव्हा आस्थापनेशी संपर्क साधत आहेत तेव्हा आस्थापनेकडनं पण उत्तर येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, त्यावेळेला घाबरून जायचं नाहीये. महत्वाच्या ज्या अडचणी आल्या आहेत, ते समस्या आल्या आहेत, त्या प्रत्येक गोष्टीवरती तोडगा असतो हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. कारण कोणत्याही विद्यार्थ्याचं या ठिकाणी नुकसान केलं जाणार नाही, कोणतीही समस्या या ठिकाणी समजून घेतली जाणार आहे, परंतु त्याला वेळ आहे. कारण तीस तारखेपर्यंतचा हा जो वेळ दिलेला आहे हा वेळ विद्यार्थ्यांना अपडेट करण्यासाठी प्रोफाईल अपडेट करणे आणि नवीन म्हणजे जे आधार असेल तर आधार पण अपडेट करणं महत्वाचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जो मानधनाचा मुद्दा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो. इतर जे डॉक्युमेंट्स तुमचं कमी जास्त असले तरी चालेल हे आपल्याला माहिती आहे, परंतु विद्यार्थ्यांना जर मानधन मिळालं नाही तर विद्यार्थी पुन्हा शासनाकडे फिरकावतील की नाही आम्हाला मानधनाचा विषय आला आणि बाकी गोष्टी झालेल्या नाहीत आणि आम्हाला मानधन मिळत नाही गेल्या चार पाच महिन्यापासून, म्हणजे असा विषय येऊ नये म्हणून शासनाने आधीच जे विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे आणि जे विद्यार्थी घरी आहेत म्हणजे एक महिन्यापासून दोन महिन्यापासून अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता आणि नवीन विद्यार्थ्यांकरिता त्या ठिकाणी सुद्धा आधार जे काम करत आहेत त्यांना सुद्धा आधार अपडेट करायचा आहे. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो यावरती काय प्रोसिजर आहे ते मी तुम्हाला सांगतो आहे. ते जर नाही झाली तर नंतर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी माझ्या व्हिडिओला पहिल्यांदा आपण पाहत असाल तर माझ्या या चॅनलला आणि या व्हिडिओला आपण पहिल्यांदा लाईक करा जेणेकरून आणि सबस्क्राईब सुद्धा करा जेणेकरून तुम्हाला आलेले जो अपडेट असेल ते अपडेट सुद्धा आपल्याला मिळत राहील. बघा विद्यार्थी मित्रांनो, C M Y K P Y या सध्या आधार व्हेरीफाय करताना कृती कोणती करायची आहे ते बघा. आपली जी साईट आहे W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या साईटवरती आपण गेला तर ओपन केल्यानंतर सदर लिंक ओपन केली, ओपन केल्यानंतर फॉरगेट पासवर्ड करायचा आहे आपल्याला. फॉरगेट पासवर्ड केल्यानंतर युजर नेम तुमचा आधार कार्ड टाकायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला ओ टी पी येईल आणि ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी कंटिन्यू करायचा आहे. ओ टी पी टाकून तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. नंतर चेंज पासवर्ड करायचा आहे, दोनदा चेंज पासवर्ड तुम्हाला करायचा आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला जो तो आठवणीत राहील असा पासवर्ड तुम्हाला नवीन पासवर्ड त्या ठिकाणी टाकायचा आहे. हे झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, ती साईट पुन्हा ओपन करायची आहे. C M Y के पी वायची जी साईट आहे Mahaswayam dot Mahaswayam dot G O V ही साईट पुन्हा ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर युजर नेम, आधार नेम टाकायचं, तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. नंतर पासवर्ड नवीन जो तयार केलेला आहे तो नवीन केलेला पासवर्ड जो आहे तो पुन्हा टाकायचा आहे. नंतर जो कॅप्चा येणार आहे तो कॅप्चा सुद्धा त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचे आहे. पुन्हा ओटीपी येईल एकदा, पुन्हा ओटीपी तुम्हाला टाकायचा आहे त्या ठिकाणी. लॉग इन झाल्यावर आपले पेज जो आहे तो पेज ओपन होईल आणि त्यानंतर जो प्रोफाईल टॅब आहे तो टॅब आपल्याला उघडायचा आहे आणि प्रोफाईलमधील जे रिक्त रकाने जे आहेत त्यामध्ये आपली संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भरायची आहे विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थ्याचा प्रश्न असा असतो की सर आम्हाला ओटीपी येत नाही. ओटीपी न येण्याचे कारण काय? जर तुमचं नाव बदललेलं असेल, जसं आता लग्न झालेल्या ज्या महिला असतील त्यांचं त्यांच्या याच्यात खूप जास्त प्रॉब्लेम येत आहे की त्यांचं जे नाव आहे ते नाव आधारवरती चेंज झालेलं आहे, पण पूर्वी त्यांनी जेव्हा काम केलं त्यावेळेला ते नाव घेतलेलं आहे, परंतु आता जो ओटीपीच्या वेळेला जो प्रॉब्लेम येत आहे आणि जो नाव आहे तो नाव तोच येतो, ओटीपी येतो, सर्व होतो, पण नाव जो आहे तो नाव माहेरकडचं नाव त्या विद्यार्थिनीचं येतो किंवा प्रशिक्षणार्थीचं येतो. याबाबत ज्या सूचना आपण आस्थापनेला विचारल्या असता किंवा अडचणी आल्या म्हणून विचारल्या असता तर त्याकडे <clears throat> आस्थापनावाल्यांकडे सुद्धा याच यावरती काम करता येणार, कारण हे जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती जसं तुमचा आधार आणि जो अकाउंट नंबरशी रिलेटेड असणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील त्या जुन्या जर असेल तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या तशाच पद्धतीने येत आहेत. त्यामुळे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो की हे जे पोर्टल आहे हे पोर्टल जे ऍक्सेप्ट करणारं नाव आणि बाकी बाबी आहेत त्या त्याच पद्धतीने ऍक्सेप्ट करतायत. तर आपल्याला सूचना करायची आहे की ज्या विद्यार्थ्यांचं असं होत असेल, विद्यार्थिनीचं असं होत असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याला जेव्हा आपण वरिष्ठ कार्यालयाशी ते संपर्क साधला जातो, पण पहिल्यांदा त्यांना आस्थापनेशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि त्यानंतर आपलं स्वतःचं नाव त्यांना सांगायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी भेट देऊन आपल्याला त्यांच्याकडून ते करून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. नाही तर आपलं नाव तसंच राहील आणि आदल्या वेळेला जे सहा महिने आपले झालेले आहेत आणि या नावात आणि त्या नावात म्हणजे मात्र डिफरंट राहील आणि मानधनाचा इश्यू होईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून लक्षात घ्यायचं आहे की ज्यांना ओटीपी येत नाही ज्यांना यांनी सुद्धा आपल्याला संपर्क म्हणजे आस्थापनेशी संपर्क साधायचा आहे आणि ज्यांच्या नावामध्ये आणि आधारमध्ये जो नावात माहेरचं नाव येत असेल अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या आस्थापनेशी संपर्क साधायचा आहे आणि तो तोडगा नक्कीच समस्या सुटेल. कारण ही काही मोठी समस्या नाही, ही कारण पोर्टलची समस्या आहे, ऑनलाईनची समस्या आहे, टेक्निकल इश्यू आहे, त्याच्यामुळे या सर्व गोष्टी क्लिअर होतील विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही, आपलं प्रोफाईल अपडेट होईल म्हणजे होईल. हे आजचं अपडेट होतं. आपल्याला हे अपडेट कसं वाटलं, ही माहिती कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करिता माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.